नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आलेले आहे बघा इथं खूप अ, सुंदर सुंदर अ, ठिकाणी आणि बघा या ठिकाणी अ, अतिशय सुंदर जागा आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
तिकडे तिकडे जाऊ का? तिकडे नको,
जिकडे तिकडे बघा सुंदर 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 आहेत बघा, सुंदर बघा या ठिकाणी बघा किती सुंदर वातावरण आहे, बघू शकता या ठिकाणी सुंदर दृश्य बघू शकता या सु- सुंदर दृश्य आणि नवीन नवीन ब्लॉगसाठी बघा हे मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा.
आमचं कोणतं चॅनल आहे? हॅलो.
असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा तिकडे कुठे जिकडे बघावं तिकडे माळच माळ आहे. संध्याकाळचे सात वाजले आहेत, बघू शकता या ठिकाणी. बघा इकडे पाणी आहे, बघा तळ आहे. ते काय करतो रे?
काय ना.
बघा जिकडं पाहावे तिकडं बघा जंगल जंगल आहे बघा, लाईट लागलेले आहेत बघा. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, बघू शकता. बघू शकता या ठिकाणी. बघा इकडे बघा, चला रे चला बघा. अरे नका उशीर झाले, चला या अंधार पडले, चला बरं. बघा जिकडं म्हणलं तिकडं अरण्य डोंगर आहे बाबा. संध्याकाळचे सात वाजले. या ठिकाणी लय सिंह वाघ आहेत हा. कधी झडप मारतील काय सांगता येत नाही बघा.
अंगावर येईल दुसरं. हा ने.
हे चला यार उशीर झाले, चला. बघा इकडे लाईट आहे, बघू शकता, अंधार पडले बघा. चला रे या.
बघा हे बघा लाईट लागलेली आहे, बघू शकता. बघा किती मित्रांनो, बघा डोंगर डोंगर आहे बघा, हिरवं हिरवं गार, अतिशय सुंदर वातावरण आहे बघा. बघू शकता गाड्या बघता बघा एकदम उतार आहे, बघू शकता या ठिकाणी खतरनाक वळण आहे, उतार बी आहे. बघा किती उतार आहे, उतार लय डेंजर आहे, बघू शकता या ठिकाणी. मग इकडे बी आता उतार आहे, बघू शकता या ठिकाणी. हे चला चला, बघा कुत्रे बघा. ए बाळा कुठे चला रे, पळू नको, पळ इकडे इकडे. बघा कुत्र्याचा आवाज.